सस्नेह नमस्कार. Sachinvlog या यूट्यूब चॅनलमधील अजून एका वेगळ्या आगळ्या हटके व्हिडिओत आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. गणेशोत्सव आता अगदीच जवळ आला. शेवंतीची फुले कलर करून वेगळे असे decoration करणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण त्यात सांगितलेल्या सूचना पाळल्या तरच आपल्याला हे decoration करताना कोणतीही अडचण येणार नाही. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण आता या decoration ला काय काय वस्तू लागणार आहेत त्याची माहिती घेऊ. हे एक फोम शीट आहे, हे तीन फूट बाय दोन फूट घेतलेले आहे. तुम्ही जर का तुम्हाला फोम शीट मिळालं नाही तर त्याच्याऐवजी तुम्ही जाड पुठ्ठ्याचा पण वापर करू शकता. हे तीन रंगांचे तीन कलर घेतलेले आहेत वेगवेगळे. हे या कलरला फ्लोरोसंट पावडर कलर म्हणतात. हे तुम्हाला कुठल्याही रंगाच्या दुकानात मिळतील. जर का तुम्ही पुण्यात असाल तर पुण्यामध्ये भोरेआळीमध्ये कासटचे दुकान आहे, त्याच्यासमोर एक रंगाचं दुकान आहे, तिथं हे तीन रंग मिळेल. परत ही चमकी घेतली आहे, ही चमकी पण तुम्हाला या रंगाच्या दुकानातच मिळेल. फुलं आणली आहेत, ही शेवंतीची फुलं आहेत, पांढऱ्या रंगाची शेवंती असते त्याची फुलं आहेत. ही साधारणतः आपल्याला दीड ते दोन किलो लागणार आहेत, त्याप्रमाणे तुम्ही घेऊन यायची ती फुलं. हे फेविक्विक आहे, कारण आपण या फोम शीटला या अशा पट्ट्या करून बॉर्डर करणार आहे, त्यामुळे जरा त्याला गेटअप येण्यासाठी त्यासाठी लावण्यासाठी आहे. या टाचण्या आहेत त्याला चिटकवण्यासाठी, प्रेस करण्यासाठी. आणि खळ, हां महत्त्वाची खळ राहिली. ही खळ तुम्हाला कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानात मिळेल, एक पाऊच असतं ते लागेल. आणि असे ए फोर साईजचे पेपर किंवा तुम्ही साधे रद्दी पेपर जरी घेतला असा तरी चालणार आहे. ह्याला चिटकवायचं आहे, कारण याच्यावर डायरेक्ट खळींनी फुलं चिटकत नाहीत, त्यासाठी इथं आपल्याला खाली आधी तयार झाल्यानंतर पेपर चिटकून घ्यायचा, त्याच्यावर ही फुलं चिटकवायची आहेत. चला आपण आता सुरुवात करू. आपण प्रथम हे फोम शीट जे आहे ते असं तीस इंच व असं वीस इंच कट करून घेऊ. त्यानंतर अशा इथं एक एक इंचाच्या दोन पट्ट्या इकडं इकडं लावायला आणि एक एक इंचाच्या दोन पट्ट्या इकडं तिकडं लावायला, त्याला कडेने फेविक्विक लावून चिटकून घेऊ. आता हे फोम शीट कट करून घेतलेत. अशा या दोन पट्ट्या उभ्या इथं उभ्या लावायच्या, तर या साईडला दोन, ही अशी, अशी इथं अशी. त्यासाठी फेविक्विक वापरायचे आणि या टाचण्या वापरायच्या. चला आपण आता पहिलं लावून घेऊ. हे फेविक्विक वापरताना खूप काळजी घ्या, लहान मुलांना तर फारच काळजीपूर्वक वापरायला लागतं, कारण ते हे फार चिकट असतं. आणि खाली पण जमिनीला टेकवू नका, काहीतरी त्याला खाली धरा, कारण जर का जमिनीला लागलं तर ते चिटकू शकतं, फार स्ट्रॉंग असतं. त्यामुळे या पट्ट्या लावताना फक्त काळजी घ्या. आणि ह्या लावल्या नाहीत तरी चालतील, मी फक्त गेटअप येण्यासाठी लावतोय, तुम्ही लावल्या नाहीत तरी चालणार आहे.
आपला आता हे चारही बाजूला बॉर्डर लावून झालेलं आहे. आपला हा आता आयत तयार झाला आहे. आता आपण याच्यामध्ये फुलं लावणार आहोत. त्याच्या आधी आपल्याला ह्याच्यावर फुलं चिटकत नाहीत, त्यामुळं असे ए फोर साईज खळीने चिटकून घ्यायला लागणार आहेत. किंवा मग जर का तुमच्याकडे नसतील तर साधा आपला रद्दी पेपर असतो तो सुद्धा असा चिटकवला तरी चालणार आहे. जसं योग्य वाटेल तसं करा. आपलं आता कागद लावून झालेला आहे. हे कागद लावल्यानंतर एक पंधरा मिनिटाला वाळायला ठेवायचं. याच्यावर लगेच ओलं ओलं चिटकवायचं नाही. आपण आता याला कमानीचा शेप देणार आहे. आपण हे decoration कमानीमध्ये करणार आहे, त्यामुळे कमानीचा शेप देणार आहे. तर आता आपण चला याला कमानीचा शेप देऊ. ही एक पट्टी आहे, त्या पट्टीने आपण याला असा गोल कमानीचा शेप देऊ. अशी धरायची. तुमच्या अंदाजाने बघा कशी तुम्हाला कमान पाहिजे, किती राऊंड पाहिजे काय त्याप्रमाणे बघा. आता कमानीचा शेप देऊन झालेला आहे आपल्याला. आता आपण फुलं चिटकवायला घेणार आहोत. आता आपल्याला फुलं चिकवा चिटकवायची आहेत. हा रंग आहे, त्या रंगात असे बुचकळायचे आहेत. आपण अशा दोन दोनच्या पट्ट्या करणार आहेत. दोन दोनची दोन दोन तीन कलर वापरणार आहे. खळीमध्ये बुचकळायचे. फुल व्यवस्थित कलर लावून घ्यायचा आहे. खळीत पण व्यवस्थित चिटकवायचे.
महत्त्वाची सूचना, ही शेवंतीची ताजी फुले असल्यामुळे ती पाच ते सहा दिवसच टिकतात, नंतर ती वाळून जातात. त्यामुळे तुमचा पाच दिवसाचा गणपती असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण सात किंवा दहा दिवसाचा असेल तर पाच दिवसांनी ही फुले परत बदलावी लागतात व त्यासाठी फ्रेम खाली काढावी लागते. तुमच्या गणपतीच्या मागे ही फ्रेम काढण्याचा व परत ठेवण्याचा ॲक्सेस पाहिजे व ती फ्रेम सहज काढता व ठेवता आली पाहिजे.
महत्त्वाची सूचना, सर्व फुले चिटकून झाल्यावर कमीत कमी दहा ते बारा तास फ्रेम जमिनीवरच आडवी ठेवावी, लगेचच उभी करू नये, कारण चिटकवलेली फुले वाळायला वेळ लागतो. तुम्ही शक्यतो गणपती बसायच्या आदल्या दिवशीच रात्री फुले चिटकून ठेवावीत, म्हणजे रात्रभर वाळतील. हे decoration गणपतीची मूर्ती दहा ते बारा इंच उंचीची समजून केलेले आहे. तुम्ही तुमच्या मूर्तीच्या हिशोबाने त्याचे माप कमी व जास्त करू शकता. वेगवेगळ्या रंगाचे रेडियमचे स्टिकर चिटकून एक वेगळा आगळा डेकोरेशनचा व्हिडिओ मी मागील आठवड्यात या चॅनलवर टाकला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, तो जरूर बघा. आता या फ्रेमवर आपण अशी वरनं चमकी टाकून देऊ. आपण या व्हिडिओमध्ये कमानीचे डिझाईन केले आहे. तुम्हाला जर का वेगळे डिझाईन करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता. उदाहरणार्थ चांदणी करू शकता, चंद्र करू शकता, चौकोन करू शकता व रंग पण तुम्हाला आवडेल ते त्या फुलांना देऊ शकता. तसेच तुम्ही हे decoration तुमच्या गौरीसाठी करू शकता. अशा रीतीने आपले सुंदर, आकर्षक, मोहक, मनोहर शेवंतीची फुले रंगवून असे गणपती बाप्पाचे decoration पूर्ण झाले आहे. हा डेकोरेशनचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तसेच माझे Sachinvlog या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.